आज आपण Creative Bites या आपल्या चॅनलवर संध्याकाळच्या जेवणासाठी टू इन वन असा एकच पदार्थ, ज्यामध्ये डाळी, भाजी आणि भात हे सर्व एकत्र होईल अशा पद्धतीचं झटपट तयार होणारं जेवण तयार करणार आहोत. या रेसिपीला कमी वेळ लागतो आणि पौष्टिक रेसिपी आपली तयार होते. आपण आता घराच्या भोवती जी शेवग्याची झाडं लावलेली आहेत त्यांची कोवळी पानं तोडून आणली आहेत. त्यांची पानं फक्त घ्यायची आहेत आणि जो जे देठं आहेत ती काढून टाकायची आहेत. आपल्या चॅनलवर आपण शेवग्याच्या पानांपासून वेगवेगळे रेसिपीज केलेले आहेत. रोजच्या जेवणामध्ये रेसिपीज करत बसायला जर वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने आपण रोज वरण आमटी घरामध्ये करत असतो, त्याच्यामध्येच आपण शेवग्याची पानं जर वापरली तर पौष्टिक आपलं वरण तयार होतं. त्यासाठी आपण पाच डाळी घेतल्या आहेत. या पाच डाळी मूग घेतलं आहे एक वाटी, ही तुरीची डाळ आहे ती एक वाटी घेतली आहे, ही मसूर डाळ आहे ती पण आपण एक वाटी घेतली आहे, ही चणा डाळ आहे, हे सर्व समप्रमाणात आपण घेतलं आहे. आणि ही उडीद डाळ आहे ती फक्त अर्धी वाटी घेतली आहे. उडीद डाळीला चिकटपणा असतो त्यामुळे अर्धी वाटी आपण वापरली आहे. आणि या सर्व डाळी मिक्स करून आपण एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि आपल्याला जेवढं लागेल त्या आपण प्र प्रमाणामध्ये आपण वरण तयार करायचे. आता आपण पाऊण वाटी ही डाळ घेतली आहे वरण तयार करण्यासाठी आणि बाकीच्या ज्या डाळी आहेत त्या एका डब्यामध्ये स्टोअर करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला जेव्हा करायचं असेल तेव्हा अशा पद्धतीनं आपण मिक्स केलेलं धान्य आपल्याला वापरता येतं. आणि हे आपले निवडून घेतलेली शेवग्याची पानं आहेत ती आता स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहेत. पाऊण वाटी आपण डाळी घेतलेले आहेत ते आता धुवून घ्यायचे. तीन ते चार जणांसाठी हे एवढं डाळीचं वरण बास होतं, त्यामुळे मी घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये किती जण खाणार आहेत त्या हिशोबाने तुम्ही डाळी घ्यायची आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण सर्व हे पाणी काढून टाकलं आहे. जर तुम्हाला शिट्ट्या कमी करायच्या असतील तर हे अशा पद्धतीनं धुवून एक अर्धा तास जर डाळी ठेवल्या तर कमी शिट्ट्यांमध्ये आपलं वरण होतं, त्यामुळे गॅसची पण बचत होते. अशा पद्धतीनं आपण शेव धुतलेले शेवग्याची पानं घालायची आहेत आणि याच्यामध्ये दोन वाट्या मी आता पाणी घालणार आहे. तर शेवग्याचं वरण आपण शिजवताना हळद आणि हिंग घालायचा, ज्यामुळे वरणाला चव आणि टेस्ट दोन्ही पण खूप छान येते. हिंग घालायचं आहे चिमूटभर. अशा पद्धतीनं आपण आता ही वरण आणि भात तांदूळ दोन्ही एकत्र कुकरला लावणार आहोत.
आपला आता वरण आणि भात दोन्ही शिजवून झालेलं आहे. आता आपण आपण हा वरच्या भांड्यामध्ये ब्राऊन राईस लावला होता, तो बाजूला काढून घेतोय. कुकरमध्ये जर तांदूळ बाहेर येत असेल, डब्यातनं सांडत असेल तर अशा पद्धतीचं उभं भांड्यामध्ये जर भात लावला तर कुकरमध्ये भात सांडत नाही. आणि आता वरण बाहेर काढतोय आपण. हे अशा पद्धतीचं आपलं मस्त शेवग्याची पानं आणि डाळी दोन्ही एकदम मस्त शिजलेले आहेत. आता यांना आपण छान घोटून घ्यायचे. घरामध्ये आपण जे ताक साठी रवी वापरतो त्याच रवीने मी आता घोटून घेते. अशा पद्धतीनं डाळी आणि शेवग्याची पानं मस्त अशी एकजू एकजीव होतात आणि चवीला हे वरण खूप छान लागतं. पौष्टिक आणि चवी चव दोन्ही एकत्र जर येत असेल तर घ खायला खूप छान वाटतं. अशा पद्धतीनं कलर पण खूप सुंदर आलेला आहे आपल्या वरणाला. आता आपण याच्यामध्ये तुम्हाला पातळ किंवा दाट कसं पाहिजे असेल त्या हिशोबानं पाणी घालायचं आहे. आता आपण फक्त हे दीड ग्लास पाणी वापरलं आहे एवढ्या वरणासाठी. आता आपल्याला भांडी कमी करायची आहेत, त्यामुळे मी कुकरचं जे भांडं आहे त्याच्यामध्येच तडका देणार आहे. त्यासाठी आता आपण हे भांडं डायरेक्ट आपण गॅसवर ठेवलं आहे आणि याला उकळी आणून घ्यायची आहे आणि एका साईडच्या भांड्यामध्ये आपण तडक्याची तयारी करणार आहोत. तडकाचं पॅन आपण ठेवलेलं आहे गॅसवर. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे. अशा पद्धतीनं वरून जर तडका दिला तर क-, कमी तेलामध्ये सुद्धा मस्त असे वरणाला फोडणी देता येते आणि कमी तेल वापरून सुद्धा भरपूर तेल घातल्याचं फिलिंग आपल्या आमटीला येतं. अशा पद्धतीनं आपण आता सर्व तयारी करून घेतली. लसूण सोलून घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि तिखट मिठाचा डबा पण जवळ ठेवलेला आहे आणि साईडला आपलं वरण पण उकळतंय. अशा पद्धतीनं आपण छान असा आपल्या आमटीला तडका देणार आहोत. मिक्स डाळीची वरण आणि त्याच्यामध्ये शेवग्याची पानं घातलेली असल्यामुळे आपलं हे वरण पौष्टिक होतं. आता पावसाळ्याचे दिवस जवळ आलेले आहेत, तुम गरम गरम वरण त्याच्यामध्ये मस्त तूप घालून तुम्ही सूपसारखं सुद्धा नुसतं पिऊ शकता. फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तूप किंवा तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरा, चिमूटभर हिंग. हिंग वापरल्यामुळे पोटदुखी होत नाही, अन्न पण लवकर पचतं. आणि हा लसूण आपण क-, कमीत कमी मसाले वापरून आपण ही आमटी तयार करणार आहोत. झटपट बनते. संध्याकाळच्या वेळेला घाईची स-, बाहेरनं जर आपण आलेलो असेल आणि कमी वेळ असेल तर झटपट आपल्याला हे वरण आमटी तयार करता येते. आता कड फ्रेश कढीपत्ता घातलाय.
जर कढीपत्ता तुमच्याकडे नसेल तर कढीपत्त्याची पावडर पण वापरू शकता. अशी प पावडर तुम्ही घरामध्ये सुद्धा तयार करून ठेवू शकता. त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण तयार केलेला आहे. आणि वाळलेल्या मिरच्या वापरल्या आहेत, या ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नाही घातल्या तरी पण चालतं. आणि आपण याच्यामध्ये बाकी मसाले वापरणार आहोत. आपण कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व मसाले, लसूण, अद्रक, कोथिंबीर, स कांदा सर्व घातलेलं आहे. ह्याच ह्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे हा. हा दोन मी चम दोन चमचे वापरते. तुमच्या घरामध्ये किती तिखट खातात त्या हिशोबानं तुम्ही हा मसाला वापरू शकता. हे मी मीडियम तिखट आपलं वरण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण छान असा मस्त तडका दिलेला आहे आपल्या वरणाला. तुमच्या भागामध्ये तुम्ही या वरणाला कुठल्या कुठल्या नावाने बोलवता? काही ठिकाणी त्याला सांबार म्हणतात, काही ठिकाणी आमटी म्हणतात, काही ठिकाणी फोडणीचं वरण म्हणतात. प्रत्येक भागामध्ये एकाच पदार्थाला वेगवेगळी नावं आहेत. आता ही को आमटी आपली तयार आहे. अशा पद्धतीनं कमी तेलामध्ये सुद्धा मस्तपैकी भरपूर तेल घातलं आहे. अशा पद्धतीची आपली ही आमटी रेडी आहे. आता आमटीला आपले छान उकळी आली आहे, पण गॅस बंद करायचा आहे. आणि आता शेवटी आपण मीठ घातलं आहे आणि अशा पद्धतीनं सर्व मिक्स करायचं आहे. एक चमचा मीठ वापरलं आहे आपण या आमटीसाठी. अशा पद्धतीनं आपलं हे गरमागरम भात, त्याच्यावर ही आमटी, तूप घालून हे संध्याकाळचं तुम्ही हलकं फुलकं जेवण करू शकता. आपण आता हा ब्राऊन राईस शिज शिजवला होता, हा ब्राऊन राईस घ्यायचा आहे, याच्यावर मस्त तूप घालायचं आहे.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर गरमागरम अशा पद्धतीचा भात, त्याच्यावर गरमागरम आमटी आणि त्याच्यामध्ये आपण जी पाच डाळींपासून ही आमटी तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये शेवग्याची पानं घातली आहेत, त्यामुळे ही आपली रेसिपी एकदम पौष्टिक झालेली आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये कमी वेळ असेल आणि आता काय बनवायचं याचं आता टेन्शन नाही. अशा पद्धतीचं पौष्टिक वरण तुम्ही पाच डाळी वापरून तयार करू शकता. डाळी एकत्र करून स्टोअर करू शकता एका डब्यामध्ये आणि जेव्हा ग करायचं असेल तेव्हा झटपट तुम्ही डाळींचा वाप पाच डाळींचा वापर करून आणि त्याच्यामध्ये भाजी मिक्स करून अशा पद्धतीचं गरमागरम पौष्टिक असं ब्राऊन राईस आणि त्याच्याबरोबर गरमागरम भाजी वापरलेली आमटी तयार करू शकता. ही आमटीमध्ये कमी तिखट वापरून तुम्ही लहान मुलांनासुद्धा सूप म्हणून प्यायला देऊ शकता. ही रेसिपी जर माझी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपीसाठी बेल बटन दाबा. Thank you.